श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
श्रोते हो, सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना, महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगत होती, राजा तथा चिंतातुरान्वीक्ष सर्वान् सर्वार्थ तत्त्ववित् प्राह प्रेम भरोद्भ्रांता माधवो मेदिनीपते. राजा, तो सर्व तत्वांचा जाणकार रमापती देवांची ती चिंतातुर अवस्था पाहून मोठ्या कळकळीने देवांना म्हणाला, देव हो, किं मौनमाश्रिता यूयं ब्रुवन्तु कारणं सुराः. तुम्ही सर्वजण असे एकदम गप्प का आहात? मला कारण सांगा. मग ते चांगले असो अगर वाईट असो, मी तुमच्या क्लेशांचं निवारण करण्यासाठी नक्कीच प्रयत्न करेन. देव म्हणाले, किमज्ञातं तव विभो त्रिषु लोकेषु वर्तते सर्वं वेद भवान् कार्यं किं पृच्छसि पुनः पुनः. त्वया पूर्वं बलिर्बध्य शक्रो देवाधिपः कृतः वामनं वपुरास्थाय क्रांतं त्रिभुवनं पदैः. देव म्हणाले, प्रभू, या तिन्ही लोकात तुम्हाला अज्ञात अशी कोणती गोष्ट आहे? सर्व जाणत असतानाही आपण पुन्हा पुन्हा आम्हाला विचारताय, का असं करताय? देवा, अहो, पूर्वी वामनरूप घेऊन तुम्ही त्रिभुवन एक पादाक्रांत केलीत. बळीचे बंधन करून इंद्राला सर्व देवांचा राजा केलात. दैत्यांना मोहित करून अमृत हरण केलं आणि त्यांना यमसदनी धाडलं. तेव्हा देवांच्या बिकट प्रसंगी आपणच संकट निवारण करता, तर मग आता आपण विचारताय का असं? त्यावेळेला विष्णू परमात्म्यांची स्वारी म्हणाली, राजा, न भेतव्यं सुरवरा वेद्म्युपायं सुसम्मतं तद्वधाय प्रवक्ष्यामि येन सौख्यं भविष्यति. अवश्यं करणीयं मे भवतां हितमात्मना बुद्ध्या बलेन चार्थेन येन केन छलेन वा.
देवांनो, भिण्याचं अजिबात कारण नाही. मला एक सर्वोत्कृष्ट मार्ग असा दिसतोय की त्यामुळे तो दैत्य मारल्या जाईल ज्यासाठी तुम्ही प्रार्थना करत आहात. तो मार्ग, तो उपाय, कारण युक्तीने, शक्तीने किंवा फसवून सुद्धा अन्य कसल्याही मार्गाने का असेना, पण तुमचे हित मी साधून देईलच. पंडितांच्या म्हणण्यानुसार मित्र असो की शत्रू असो, त्यांच्यासाठी चार प्रयोग सांगितले आहेत. ते चार प्रयोग, ते चार उपाय. उपायः खलु चत्वार कथितास्तत्त्वदर्शिभिः. साम, दाम, दंड आणि भेद. वृत्राने तपश्चर्या करून ब्रह्मदेवांकडून वर मिळवलाय आणि त्यामुळेच तो अजिंक्य आहे. त्यातूनही पुन्हा विश्वकर्म्याने अग्नीतून त्याला उत्पन्न केलंय. या दोन्ही कारणांमुळे तो बलिष्ठ असून जीवमात्रांसाठी अजिंक्य झालाय. तेव्हा प्रथम आपण त्याला सामोपचाराने बोलणे करून त्याला जिंकता येतं का ते बघू, नाहीतर अगोदर गोड गोड बोलून आपलसा करू आणि नंतर त्याला आपण शिक्षा करू. मला तरी असं वाटतंय सर्व गंधर्वांनी ऋषींना बरोबर घेऊन त्या वृत्रासुराजवळ जावं आणि त्याच्याशी तह करावा, नंतर त्याला मारता येईल. तिथे गेल्यानंतर तो ज्या अटी घालील त्या विनाशर्त मान्य कराव्या. वाटेल तर शपथही घ्यावी. प्रथम त्याच्या मनात विश्वास निर्माण करा, नंतर मैत्री करा आणि मग संधी सापडेल तेव्हा त्याला योग्य ती शिक्षा करा. मी सुद्धा इंद्राच्या वज्रामध्ये गुपचूप प्रवेश करेन आणि इंद्राला सहाय्य करीन. तेव्हा आता तुम्ही अनुकूल वेळ येण्याची वाट पहा, कारण आयुष्य मर्यादा संपेल त्याच वेळी तो संपेल, नाहीतर ही गोष्ट शक्य नाही. तर आता गंधर्व आणि ऋषी यांना त्यांच्याकडे घेऊन जा आणि गोड बोलून त्याच्याशी मैत्री करा. त्याचा एकदा विश्वास बसला की मग तुम्हाला योग्य तो निर्णय तुम्ही घ्या. मी तुम्हाला निश्चितच सहकार्य करीन. जेव्हा तो पूर्णपणे विश्वासून राहील तेव्हाच या गोष्टी शक्य होतील, अन्यथा या गोष्टी शक्य होणार नाही. याचं कारण, ज्या वेळेला शत्रू अधर्माने वागतो तेव्हा आपण सुद्धा त्याला त्याच पद्धतीने उत्तर देणं गरजेचं आहे. आता माझंच उदाहरण बघा ना. विष्णू परमात्मा म्हणतायत की पूर्वी मी सुद्धा वामनाचं रूप घेऊन बलीला आणि मोहिनीचं रूप घेऊन दैत्यांना शिक्षा केलीच, शासन केलंच. तेव्हा बलवान शत्रू दुष्ट कपटाने वागत असल्यामुळे आपल्याला त्याला त्या पद्धतीत शिक्षा करणं अयोग्य नाही.
प्रथम तुम्ही एक गोष्ट करा. काय करा तर सगळे मिळून भगवती शिवादेवी हिचे स्तोत्र गाऊन तिला प्रसन्न करून घ्या. तुम्ही तिला शरण गेलात की ती योगमाया तुम्हाला नक्की मदत करेन. देवांनो, ती स्वतःच कामनारूपी असून तिच्याच कृपेने कार्य सिद्ध होतात. पवित्र अशा योग्यांशिवाय ती कुणाला लाभत नाही. मी स्वतःसुद्धा त्याच सत्वगुणी स्वरूपिणी प्रकृती स्वरूपिणी परात्पर देवीला सतत वंदन करत असतो. त्यामुळे तिची आराधना केली तर इंद्रही युद्धात शत्रूंचा संहार करू शकेल. यामागचे कारण असे की त्या मोहिनी महामायेने दानवाला मोहित पाडले पाहिजे आणि एकदा का तो वृत्र मोहित झाला की मग इंद्र चुटकी सरशी त्याला मारील, यात अजिबात संशय नाही. ती परांबा प्रसन्न असली की कोणतंही कार्य सिद्धीला निश्चित जाणार. ती देवी अंतःकरण निवासिनी आणि सर्व कारणांचं मूळ आहे. तेव्हा तिच्याशिवाय कोणताही हेतू तडीला जाणार नाही. देवांनो, एवढ्यासाठी शत्रुनाश व्हावा असा संकल्प करून विशेष भक्तीने सात्विक भावाने आपण त्या जगदंबेची आराधना करा. तेव्हा त्या विश्वजननीला, प्रकृतीला आळवा. तुम्हाला सांगतो की फार पूर्वी 5000 वर्षांपर्यंत युद्ध करून मी मधु आणि कैटभ या असुरांना मारलं. त्यावेळी मी याच पराप्रकृती महामायेची स्तुती केली होती. तेव्हा या जगदंबेने प्रसन्न होऊन त्या दोघांनाही मोहात पाडलं. त्यामुळेच ते दोघंही मदोन्मत्त राक्षस फसले गेले आणि मी कपटाने त्यांना मारू शकलो. तेव्हा आता तुम्ही सुद्धा भक्तिपूर्वक त्या पराशक्तीचं भजन करा, म्हणजे ती तुमचं कार्य निश्चित पार पाडेल. महर्षी व्यासांची स्वारी म्हणाली, राजा, विष्णू परमात्म्याचा तो प्रभावी आणि दीर्घ उपदेश ऐकल्यावर सर्वजण मंदार वृक्षांनी वेढलेल्या मेरू पर्वताच्या शिखरावर गेले. तिथे सर्वांनी मौनपूर्वक जप आणि तपश्चर्या सुरू केली. ध्यानमग्न होऊन त्या सृष्टीस्थिती संहारकारिणी आणि भक्ताभीष्टदायिनी तसंच दुःखहारिणी जगद्धात्रीची स्तुती देवदेवतांनी सुरू केली. देव म्हणायला लागले, देवी प्रसीद परिपाहि सुरान प्रतप्तान वृत्रासुरेण समरे परिपीडितांश्च दीनार्तिनाशन परे परमार्थतत्वे प्राप्तांस्त्वदङ्घ्रिकमलं शरणं सदैव.
देव म्हणाले, हे परब्रह्मरूपिणी जगदंबे, तूच दीनदुःखितांच्या आधिव्याधींचा नाश करतेस, म्हणूनच आम्ही तुझ्या पदकमलांशी धाव घेतोय. हे भगवती, वृत्रासुराने युद्धात पराभव केल्यामुळे आम्ही सगळे देव दुःखी आहोत. यावेळी तू आमच्यावर प्रसन्न व्हावं आणि आमचं रक्षण करावं. तू सर्व विश्वाची माता आहेस आणि आम्ही यावेळेला शत्रुरूपी संकटात पडलोय, तेव्हा आम्हाला मुलांप्रमाणे वाचव. माते, तुला अज्ञात असे त्रिभुवनात काहीच नाही. त्या दैत्याच्या प्रतापाग्नीमुळे आम्ही भाजून निघालोय, तेव्हा तू आमची उपेक्षा करू नकोस. जे वेदांचे रहस्य जाणणारे याज्ञिक आहेत ते सुद्धा यज्ञात आहुती देताना देवांची तृप्ती करणाऱ्या स्वाहारूपिणी आणि पितरांची तृप्ती करणाऱ्या स्वधारूपिणी अशा तुझेच तर चिंतन करतात. हे जगज्जननी, तूच बुद्धी, तूच कांती, तूच सर्व काही. अगं शांती, पौरुष प्रगट करणारी बुद्धी ही तूच. या त्रिभुवनातील सर्व वैभव तूच आहे. जे तुला भजतात त्यांच्यावर दया करून तूच त्यांना वैभव संपन्न करते. तूच तर मेधासी कांतिरसी शांतिरपि प्रसिद्धा बुद्धिस्त्वमेव विशदार्थ करी नराणां सर्वं त्वमेव विभवं भुवनत्रयेऽस्मि कृत्वा ददासि भजतां कृपया सदैव. ये याज्ञिकाः सकलवेदविदोऽपि नूनं त्वां संस्मरन्ति सततं किल होमकाले. स्वाहान्तु तृप्तिजननी ममरेश्वराणां भूयस्वधां पितृगणस्य च तृप्तिहेतुं. जगदंबे, तुला वारंवार वारंवार आमचा नमस्कार असो. आई, आमचं रक्षण कर. महर्षी व्यास म्हणाले, राजा, एवं स्तुतासुरैर्देवी प्रत्यक्षा सा भवत्तदा चारुरूपधरा तन्वी सर्वाभरणभूषिता. अशा प्रकारे देवांचे स्तवन चालू असताना साक्षात वीज चमकावी त्याप्रमाणे अकस्मात ती देवी परमसुंदर असे रूप घेऊन त्या सर्व प्रकारचा उत्तम शृंगार करून देवांच्या समोर उभी राहिली. राजा, तिच्या दोन हातात पाश आणि अंकुश होते. एका हाताने ती अभय देत दुसऱ्या हाताने वरद मुद्रा दर्शवित होती. राजा, शोभिवंत कमरेभोवती किनकिन करणाऱ्या नाजूक घंटा जडवलेली मेखला होती आणि पायातली पैंजणे छुमछुमत होती. भाळावर अर्धचंद्रकोर असून डोक्यावर तेजस्वी रत्नखचित मुकुट तिच्या शोभत होता. मुखावर मंद हास्य होतं. तीन कमळासारखे तांबूस तिचे डोळे, पारिजातकाच्या फुलासारखी कांती, सर्व अंग वस्त्र गुलाबी रंगाची. राजा, अशी ती करुणेची मूर्ती. अरे सर्व शृंगारांनी युक्त अशा स्वरूपात ती सकल ब्रह्मांडाची जगद्धात्री, सर्वज्ञा, सर्वकर्त्री आणि यच्चावत सृष्टी अधिष्ठान स्वरूपिणी, वेदांत सिद्धा, सच्चिदानंद रूपिणी, दयावती, भगवती, भुवनेश्वरी याचं दर्शन झाल्याबरोबर सगळ्या देवांना आनंद झाला. सगळ्यांनी तिला साष्टांग दंडवत घातला. तेव्हा ती देवांना उद्देशून बोलायला लागली, देवांनो, अरे आपण कशासाठी माझी स्तुती करतायत, आधी मला ते सांगा. देव म्हणाले, भगवती, अगं वृत्रासुरापासून आम्हाला पराकाष्ठेचा त्रास होतोय, तर तू त्याच्या बुद्धीला भ्रम कसा होईल हे बघ. आणि देवांवर त्याचा विश्वास बसला पाहिजे आणि मग तो नाश पावला पाहिजे, अशी शक्ती आमच्या शस्त्रांमध्ये भरवून दे. त्यावर तसेच होईल असे जगदंबेनी आशीर्वाद रूपी वचन या देवांना दिलं. देव आनंदाने परतले आणि मग वृत्रासुराचा शेवट कसा झाला ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.